100 डिग्री सेल्सिअसमध्ये चिकन अंडी आपण उकळून खात असतो, तरी सुद्धा जीवाणू विषाणू जगूच शकत नाही. थोडीशी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. ज्या काही आता चिकन खाण्यासंदर्भात, अंडी खाण्यासंदर्भात जे सोशल मीडियावरती चुकीच्या पद्धतीने ज्या अफवा पसरवल्या जात आहे, त्यामुळे सगळ्यात मोठं जे आता नुकसान होतंय ते आमच्या शेतकऱ्यांचं होतंय. त्यामुळे प्रमुख मुद्दा हा आहे की आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि 90 रुपये एका किलोला जवळजवळ कॉस्ट येते व एका पक्षी वजन करायला. आणि आज 2 दिवस झाले, गेल्या आठवड्यापासून जे पहिलं मागच्या वेळेस ते ह्याचं अफवा केली ती कोरोना काळात, त्यावेळेस सुद्धा की कोरोना हा चिकनमुळे होतो अशा अफवा पसरली. त्यावेळेस सुद्धा मागच्या 4 वर्षाच्या पूर्वी मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्याचं झालं. त्यातूनच कुठं आता शेतकरी सावरतोय. त्यामध्ये आता हा नवीन जो पुण्याच्या आसपास काही रुग्ण आढळतात GBS संदर्भातली, तर त्यावेळेस सुद्धा त्याच्या संदर्भात सुद्धा चुकीच्या पद्धतीने अशा अफवा पसरवल्या जातात की GBS हा चिकनमुळे होतोय. वास्तविक पाहता त्याला कोणताही शास्त्रीय अहवाल नाही. आमची 2 दिवसापूर्वी सुद्धा पशुसंवर्धन आयुक्त कार्यालयात मिटिंग झाली होती आयुक्त साहेबांसोबत. त्यांनी सुद्धा तसा महाराष्ट्र शासनाला अहवाल पाठवला आहे की चिकन खाण्यामुळे किंवा चिकनमुळे GBS रुग्ण किंवा त्याचे जीवाणू विषाणू वाढत नाही. तरी सुद्धा चुकीच्या पद्धतीने अशी ज्या अफवा पसरवल्या जातात, त्याच्यामुळे मोठं आज महाराष्ट्रातील 9 लाख शेतकरी याच्यावर आज अवलंबून आहे. आज सगळ्यात जास्त जे नुकसान होते ते शेतकऱ्यांचं होते. आज 80-90 रुपयाचा रेट डायरेक्ट गेल्या आठवड्यापासून 60वर आलेला आहे. खूप मोठं आर्थिक नुकसान होत आहे. माझी सर्वांना विनंती राहील, चुकीच्या पद्धतीने असं काही अशा अर्धवट माहिती घेऊन मीडियाद्वारे किंवा काही द्वारे अफवा पसरू नका. त्याच्यामुळे आपला शेतकरी आहे हा गोरगरीब आहे. आज कर्ज काढून त्यांनी बिचाऱ्यांनी शेड उभं केलेलं आहे आणि ते त्याला कर्ज फेडणं सुद्धा आज मुश्किल झालेलं आहे. अशा चुकीच्या पद्धतीने जर अफवा पसरल्या तर ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होईल. आणि जो आता मध्ये सुद्धा जो बर्ड फ्लू जो आजार आहे, तर बर्ड फ्लूने जगामध्ये एक सुद्धा मृत्यू व्यक्तीचा झाला नाही, तरी सुद्धा बर्ड फ्लू जर आला कुठेतरी गावरान पक्षाला येतो आणि त्याच्यामुळे जो बॉयलर पक्षाची अफवा पसरली जाते की चिकन खाऊ नका, अंडी खाऊ नका. तुम्ही वास्तविक पाहता 100 डिग्री सेल्सिअसमध्ये चिकन अंडी आपण उकळून खात असतो, तरी सुद्धा जीवाणू विषाणू जगूच शकत नाही. वास्तविक पाहता जर जीवाणू विषाणू जर चिकनमध्ये असेल तर त्याच्यात प्रमुख आजार हा 9 लाख शेतकरी आता पोल्ट्री उत्पादन महाराष्ट्रातले करतात, तर त्यांना तो आजार व्हायला पाहिजे. आम्हाला एक सुद्धा कुठला जीवाणू विषाणू होत नाही, तो आजार आम्हाला होत नाही, तर मग लोकांना कसा होईल? त्यामुळे चुकीच्या पद्धतीने अशा अफवा पसरू नका. माझी सर्वांना विनंती राहील, यामध्ये जास्त प्रमाणात हा शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. महाराष्ट्र शासनाला सुद्धा आमची विनंती आहे की ह्या चुकीच्या पद्धतीने जो मेसेज जातोय तो कुठेतरी आता थांबला पाहिजे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.